नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 10 वाजायला आले रात्रीचे आणि गणपती वगैरे विसर्जन झालंय, त्याच्यानंतर पार्टी पण केली आज आणि आता आलोय खालती नदीमध्ये मासे पकडायला झुल्याने. बऱ्याच दिवसानंतर पाऊस चालू झाला की मासेमारी बंद असते, तर पाऊस आता पण आहे, पाणी थोडंसं जास्तच असेल पण सुकलं नसेल पाणी. मेन गोष्ट 12:30ची सुकते आहे, आलो आम्ही 10 वाजता. जर पाणी खाली गेलं नसेल तरी पाणी किती आहे बघूया, तसे मासे पकडूया. मंडळी पण नवीन नवीन आणलेले हो, मजा करू जरा. आणि नदीत उतरायच्या अगोदरच पाऊस आलो, पळा रे पाऊस आलो पळा. हा बघ इथं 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 हे आहे, हा बघ, पळा रे पळा, पाऊस आला पळा, लवकर पळा रे, भिजोक झाला तोपर्यंत. इथे बस स्टॉप तरी भेटला मित्रांनो.
दिवाणी दिवाणी असती.
वाणीच मारू बाबा यांका.
तरी बघा एवढी मंडळी आपल्याकडे. हो गंप्या आहे, गंप्या गायबच होतो दिवसभर, लगेच आलो तसं आलो मासं पकडू. भावेश आहे, भावेश टोपरा दाखव रे, भारीच आणलंस काय रे. एका वाटला पावसाळा संपलो आणि थंडी चालू झाली.
थंडीत लागतं मरणाचं.
अमोल आहे, अमोल नदीत मासे पकडू किती वेळ आलास?
2-3 वेळा.
2-3 वेळा आलोस फक्त, त्याका जेवढं एक्सपिरियन्स नाही आहे. बारक्या इकडं बारक्या आणि आम्ही यायचो अगोदर मासे बिशे पकडू, पण आता मुंबईला गेल्याच्या नंतर नाही टाइम भेटत तेवढा. मेन माणूस आपण आणलो आमचा अक्षय, पण रेनवी घालवता यो रे. अक्षयाक आणलं पण रेनवी दिसली की तो घालवता. पण आधी पाऊस बघूया केव्हा जाता बघा, मोठीच सर आली पण जाईल, थांबत नाही, इथेच आतमध्ये जायचंय.
एक बॅटरी द्यावा इथं पुढं.
चला मित्रांनो पाऊस गेलो आहे, त्यात निघालो आम्ही. 1 2 3 4 5 6 जण आहोत. मासे पकडूक कमी आणि मजा करूक जास्त झालेली मंडळी आहे. तर बारक्या म्हणता मासं पकडूच माका 2-4 भेटलं तरी जाऊया आज. आता मासं नाही भेटलं तरी मजा करून येऊ, पण बारक्याच्या नादाक लागून आलेलो हो, नाही तर आम्ही कसं ताण बघून येतो भरती सुकतीचो. रान पण मित्रांनो मरणाचा वाढला हा बघा केवढा
नाही बरोबर
कांद्याच्या वाटत की
वाटाची आता वाढला रे गंप्या, ह्या लगेच वाढता नंतर आता पाऊस गेलो की. हा काय भावेश बघ तरी उडी मारून पडशील.
भरने का नाही रे.
ना अजून नदी पण येत नाही.
इथे डबको आहे काय?
नाही अरे गदेरो झालो सगळं आता.
होय
नाही बरोबर आहे, इथे डबको आहे.
काय रिपोर्ट पाऊस
मित्रांनो, या अजून येऊच पाणी मरणाचाच आहे. या बघा किती पाणी आहे, वरती वरती भेटत पकडूक नंतर ना.
होय.
इकडे कसं माहिती आहे अजून पाणी खाली गेलं नाही,
ये डिगू गुरव थांबवता पकड रे.
अजून 2 तासाने ना मित्रांनो पाणी जाईल खाली. तरी पण एवढं पण नाही आहे, एवढं पाणी आपल्याला चालेल, फक्त मासा दिसायला पाहिजे खालती, काय नाही काय. बघूया आता.
गणपती जाणे ह्या ना रे.
यो बघ इथं जाऊ बघ, इकडची जाऊन टाका पहिली इकडची जाऊ बघ.
होय खर्ची दाखवलं आणि पकड बारक्या.
बघ.
येवा तुम्ही, बुडवत नाही आहे, मला परफेक्ट माहिती आहे, तुम्ही या.
यावा.
नाही झालं तर पेवत जाऊया दोघं.
नाही
झाला झाला इतर तेवढा तेवढा तेवढा.
इकडे नाही, इथून कमी होणार. तर मित्रांनो पाऊस आलो होतो, जरा गेलो पावसा, तर बघतोय मी मासे मस्तपैकी, पण मासो काय दिसत नाही, शेतूक बितूक काय नावाकच दिसत नाही. हा
रेवत दिसत.
अरे
हो रे हो, मोकळं पडता थोड्या वेळा, पाऊस आला की दिसत नाही, असा लपडा.
अरे नाही दिला दिला ना आमच्याकडे
मीडियम साईज रे आपले
मीडियम साईज काय तर शेतूक भेटला, याक दिसला शेतका.
हायता बघ बुडोक माका जीवावर इला ना रे.
हा बघ पळता बघ, धर धर बारक्या. हा बघ हा बघ, हा
चिपकवलं होतं का?
भेटलं.
धरला ना बाबा पहिला शेतूक. काय मासो तर दिसत नाही आपण, शेतूक दिसलाय.
टाक टाक.
पिशवीत टाक तू मरो देत, एकाक तरी तव्यावर टाकू साधारण पकडा मास काय नाही काय. अक्षयाने माका एक मासो दिसलो नाही मित्रांनो अजून, अक्षयने मी मेलेलो शोधून शोधून.
अरे आता रे हो
हा बारक्याक दिसतात रे मास, तराटत लगेच रपारप.
बारक्या बरोबरच राहू कावा.
आणि दाखवता पण बारक्यात पाण्यात दाखवता यो.
हा कमीच पाण्यात दाखवताय, पकड तू तू भेटला काय?
शेतूच नाही जाणार.
हा शाबास, शेतूक नाही जाणार.
धरतच मग त्याचं तोंड खाली मारणार धंदे लागलाय ते
लावा.
अक्षय थांबून कडेन बघूया.
बुडाचा.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ पकड.
हा शाबास, हा पकड तू.
आता धरती माकोडा तू
बारक्या माने बरं झाला तरी चालत, पाणी दाखवत ते का.
नाही नाही जास्त तेवढा नाही.
थांब थांब थांब.
भाव्याचा हात पण आहेत नाही.
शाबास, धरून टाक. बारक्यान बघतला नाही खर्ची पकडून, म्हणता पाणी लयच हा नको बंकस.
दाखव दाखव जरा. मी हात लावू भीती वाटतं ह्याच्यात बुडवत खंय गेला
गेला पाणी वाटता.
चांगली आहे मेले अक्षय साहेब. गुंडा शेतू का चांगली साहेब.
कोण होता? गंप्याने शेतूक दाखवला अक्षय.
थांब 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 थांब.
हा अक्षयक पण भेटला मस्त, शाबास.
चल आपला पण झालाय.
टाका टाका, शाबास,
थांबवसा दाखवू दे थांब.
मला मजा येते ना त्याच्यात.
मजा येते होय.
भवानी झाली भवानी.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ धर.
हा, मग ते बघ, पकडून टाक पकडून टाक भेंडी.
आज डिगू गुरुवाला भरपूर मासे भेटतात.
होय
हे बघ हे बघ थांबवलं बघ इथं चिपकवलं.
हो पिल्ला दाखवू लागलो आता खरं.
आता घे ते काय घ्या
घे तू तव्यावर टाकू, उगाच तरी त्याला फुकट जात नाही तर
चल तू दाखव द्या का, तू दाखव दुसरीकडं.
गॅस फुकट जात असं विषय करू नको, पकड तू.
ते तर ते ते तर ते आता काय अजिबातच काय नाही तर काय.
पकडला ना, शाबास, दाखव. हा मस्त चकचक खर्ची खर्ची दाखवलं गंप्यान, पकडून टाकला.
मजबूतच आहे का?
हे धावू नको अक्षय थांब.
अरे माका घ्यावा
ही बघ ही बघ ही बघ पळताय पळताय ही बघ हे चिपकव.
अक्षदा
गंप्याक खै ती खर्ची दिसली हा. अक्षय सोडू नकोस हा, पकड.
कुठे जाता उलटा.
थांब रे.
फिल्डिंग लावला ना, घालवला, शाबास. मग दाखव रे अक्षय केवढी पकडला ना खर्ची. हा मोठी दाखवला ना गंप्यान, मोठीच दाखवला ना मस्त.
टाक जाऊ दे चल.
हा
टाक.
पाणी पण खूप आहे मित्रांनो, आणि मासेच नाहीत अजिबात. शेतकं वगैरे भेटायची ना, शेतकच नाहीत कुठे नावाला. ही पातकं फक्त वरती जरा फिरताना दिसतात.
ह्यो त्याच्या बरोबर गेलो तर.
ए अमोल धर, अमोल धर, अमोल धर.
काय पकडलं?
खुर्ची धरलं तर
शेतको आहे बाबा. अक्षय इकडे आला वरती, हा बघ चकाकता. हा बा, हा बघ वाघाक लात. हा बघ, हा बघ वर चकाकता बघ. काय धरलात?
मगाशी मोठा घालवला नव.
खाली खाली आहे त्याच्या आहे तिकडे. आता आला काय माहित नाही, पण घाई करू नको असंच. भेटला भेटला ना गुड. शेतकू होता अक्षय दाखवले साधारण मस्त होता. पण ही साईज आता बघू पण नाही इकडं भेटत, म्हणजे मागे भेटायची ना तसली साईज.
ठेव
कमी आहे बघ, ते बघ.
बघ, ह्याला उचलायचा बघ.
या असा बाजू करायचा, सगळा साफ करायचा आणि असा उचलायचा.
आणि जिताडो घालवता असो कधी कधी यो.
असं लगेच हात टाकायचो, असं टाकायचं पिशवी या बघा मुलाच्या.
हा आहे त्याच साफ करून कर.
थांब, घाई नको करू.
अक्षय घाई नको, ही बघ धरून टाक.
लिपटवलं बघ, लिपलवलं बघ, घाई करू नको.
दिपलवला नाही. शाबास अक्षय, टाकलंस बरोबर, आता धरून टाक.
थांब, घाई नको करू.
आणि गंप्या तिकडं बावेशा खर्चेच्या खर्चे दाखवता मरणाचेचा.
अरे जात.
शाबास, कशी पकडला आणि बघितलात काय? हा <laughs> टाक अजून अजून बावेश आली बघ, धर का धरून टाक.
डबा करू. अरे भेटली की नाही?
गंप्याना खर्चे बिरचे दाखवता पण जंगलात दाखवता, जंगलात जंगलात.
या गाजऱ्यात बिजऱ्यात दाखवतात.
हा गेली तू राप, हाय तर गडूळ झाला तू राप टाकून अंदाजान.
खयच्या खयच्या खय सांग. या गाजऱ्यात कशी दाखवणार? इथे खाली, हा इथे मोठी टाक, मोठी घे ना पाहिजे त्याच्या मरणाचो गद्दे तो खाली एवढं आज जायचं असं आपलं घातलं त्याचा खायच्या
भेटली की भावेश? गंप्या जंगलात मासं दाखवता, ह्याच्यात ना खर्चे लपलेले मित्रांनो. आणि ना मेन गोष्ट काय माहिती आहे, हे पाहिजे काळोख पाहिजे.
त्याचा मारो
आता ना चांदणं आहे बघा, तुम्हाला गंमत दाखवतोय बघा. एवढा उजेड आहे ना आसपासचं असंच दिसतंय, त्याच्यामुळे ना मासे नाही. काळोख असेल ना तर मासे चांगले असतात, नाही तर लपतात मासे, बाहेर नाही पडत जास्त. बारीक काळबोंडा होता त्याच्यात. खया दाखव दाखव कसलो कलर बघूया, दाखव.
बघ बघ कसलो तू.
मस्त हळू सोड खाली.
कसं असतं दाखव.
हा बघा काळबोंडा.
फिश टँक मध्ये ठेवायला. तू नाही तर उचलशील पिशवी टाकी कोचून मानगुट.
सोडून दे शेतूक दाखवलं अक्षय, धरला नाही की दांडका टाकणार अक्षय जे आहे.
सोडून दे.
इथे जा पुढं सरला शाबास. याक होता अजून ता गेला मित्रांनो, इकडं जोडी होती. हा बाबा अक्षय पाय दिला ना बारक्या, मेला काय बा पायाखाली जो.
ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ,
बारक्या कसो मास पटापट दाखवत अक्षयाक, पण अक्षयाक धरू जमत नाही तर पटापटत.
ह्या बघ, ह्या बघ, इथे हा, इथे
सगळं सोडला असेल,
<laughs>
दिसला.
अरे नाही,
पासा तरी सोडला. हो बघ, बघितलं
भेटलो ना शाबास, पकडला पकडला. बारक्याक मास भारी दिसत फटापटत.
अरे दिसत पटापट बरोबर आहे, पण ह्या मोठ्या झोलात ना.
हा बघ अक्षय इथं उतारे गेला आता, थांब जरा.
थांब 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 थांब.
इथं जसं बारक्या काहीतरी इथंच आला उतारे.
थांब थांब बारक्या, उलटी उलटी परत
होय होय.
वाघा काय.
पोकळ नाही अक्षय, नसत मासो, नसत मासो, नसत मासो, पोकळ नाही.
कोकण नाही, सोड सोड, तुला नाही जमणार का तुझ्या मला अगोदरच कळायला.
पोकळ
पलटून
खर्ची आणला ना बाबा पकडून. हे कसं कडेन कडेन पकडतात ना, दाखव. हा मोठी साईज आहे, मस्त मोठी साईज आहे, शाबास शाबास शाबास.
मोठी
हा आला अक्षय, धरून टाक. हा थांब थांब, धरता येऊ जरा थांब. हा लिपटवून ठेव, ह्यो धरतो बघ अक्षय, त्याक धरत तू
तिकडून ये, तिकडून ये, अमोलच्या इथे.
गेला म्हणून नको
चांगले
घालवला नाही ना बारक्याने इकडे खर्ची पण दाखवला ना त्याच्यात. भेटली
ना, उलटा आहे ना तो, म्हणून बोललो.
मग हे काय दाखव भावेश दाखव.
चांगले, ठीक आहे, चांगले आहे ना रे.
मग चांगली साईज आहे.
अक्षर घालवला घरची रे खालना वरण
कोणा खर्ची आहे याच्यात?
हा हॅलो, हाय त्याची आधी थांब धरलं.
काय काय गेलेली
आजच धरते रांडेच्या मी
मग दाखव दाखव भावेश आधी.
अरे मग
हा चांगली आहे.
होती.
हा बघ शितूक पकड अक्षय, हा बघ,
चांगला चांगला पांढरा
हा बघ धरून टाक.
वरती मित्रांनो शेतका बितका दिसतं साधारण तिकडं, खाली काय जास्त मासू नाही. टॉर्च ना चार्ज नाही केलेली.
या माका काही दिसला
हे हा काय पकड, शाबास पकडला.
जो काट मरणाचं लागतात ना म्हणून कंटाळतो.
ए अभय,
बारक्याला दाखवलं ना बॅटरी लगेच नाही काढायची.
माझी बॅटरी लय लहान झाली.
हे बाबा या
अरे लहान होऊ दे पण तू दिसत
त्याला पण घे, त्याला पण घे.
ह्याला पण घेऊन टाक.
ना.
गेली आम्ही, गेली
शेतकरी दिसतात ते घेऊया मित्रांनो साधारण
नाही तर अमोलदा घरी जा तू.
पिशवी घेऊन.
भरणार आहे,
काय तूच नेणार असत तू ने बारक्या.
तू मला सगळं सोडलंस.
हे घे काय उचल हा बघ अक्षय, उचल शाबास, पकडून टाक लगेच.
गेली भरणार आहे. एकदम मेलच बनव.
पकडला
बॅटरी काढता
दोनच दोनच या एक
होय कयद. हा आता बारका आहे, वरचा घ्या आधी.
दोघाकडे एकदा घे.
एखादं वर पण बघितलं इकडे शेत वरती शेत हा पळाला या अक्षय.
यो बाई, या बाई, या घे.
इकडे मध्ये मध्ये शेतकरी दिसतात ती पकडूया.
बघ एवढे दाखवता
अरे घे त्याला उचल.
भावेश उचल तू.
अरे मासं नाही दिसत पहिली बार.
दाखव खय ते खया.
धर
अक्षय दाखव, अक्षय केवढा भेटला.
मग काय झालं चिपटा.
घे. अरे काय
बारका
ठेव ठेव ठेव. अरे जाय तोपर्यंत भावेश घेऊन टाक, त्यात आवळून टाक.
नाही तू घे त्याला, तू घे.
भेटले
शाबास. मग दाखव दाखव दाखव.
हा तुझे मोठे रे, एकदा बसले सुट्टा. हा बघ एवढा खातारता.
हा मस्त, मजबूत मजबूत.
हा बघ.
एक कुर्ले फुट बघ आपण चालता
या बघ काय पकडला ना भावेश, हा काय शाबास. हा बघ काय वरण आला नाही. टाक आत टाक.
कामच झालं.
मोठी साईज पण खरबी आहे.
हा खर्ची चांगली आहे रे, पकड तू. खर्ची अशी एका थांबता.
खरबीच जाता कशी ती
पकडलंस?
धर.
गेली वाटता, घालवला.
तो खरबे सगळे खर्च घालवला
मोठी खर्ची दाखवला ना बारक्यान अक्षयाक, आणि धरला जो मानगुटच धरला ना अक्षय. शाबास अक्षय, मानगुट धरला ना अक्षयान, मानगुट खर्चीचा मानगुट धरला. दाखव अक्षय बघूया. आणि हा बघा, शाबास शाबास,
बारके
चल जाऊ दे.
मस्त आहे मस्त आहे. दाखव. हा जो खवळो पकडून आणला नाही मोठो.
खवळो आणला भेंडी आणि म्हणतात आंबवचा.
खर्ची दाखवलो भविष्यात. शाबास. ही बघ अशी धरायची लगेच, आणि असो पिशवेत टाकायचो मासो झापकन. चल
डायरेक्ट नाही ना कसं तुझा होता
म्हणलं असतं करणार नाही
मळी, पहिलोच मळी भेटलो मित्रांनो. हो बघा साधारण हा मस्तचा
काय.
ए लेव मलिया लेव मलिया.
चलो भाई
तुम्हाला भेटले का?
मोठो बघ गंप्या. शाबास शाबास शाबास, धरला ना बघितलंस कसो घापकन. हा याकच धरा दे.
हा मेला घुसलो रे यावेळात.
होय काय हेलो मग टाकव.
हा इलो
हा काय अरे चकचक टाकून दे टाकून दे पिशवीत दुसरो घे.
चकचकीत तांबवसात टाकले फिंगर नाकच धरले. चल
मोठो मळी बघितलं लवकर येवा. पकडलं हो बघ साधारण मोठो रे. हा शाबास, अजून एक पकडला ना चकचकीत. हा बघ बघ, हा माता हरवलो हो बघ.
फिंगर मार केलं.
मस्त हा, चांगली साईज साधारण. टाकून दे.
दाखव.
थांब, घर काय ता भेटत ता.
दुकानदार बघ तरी मळी हे दिला नाही मळी काय चांगले भेटतो का कराने
मळी आहेत मित्रांनो, मळी, पण पाण्याचा फोर्स बघा काय. भेटलो, शाबाश, एक भेटलो.
दाखव दाखव खरंच माफ होत तर.
थांब, तर गेलं सगळं आता बघ.
पिशवी उघडीत ठेव अमोलताई यार.
थांब, अरे मोठ्याने बोलू नको आता. पकडलं भाई, शाबास. भेटतात मळी भेटतात मित्रांनो, थोडेसे भेटले, अजून चालू आहे.
ठीक आहे, पाण्याच्या पाण्यात बघ, पाठी असे तिथं पाय
हो बघ, हो बघ, हो बघ, हो खवळा आहे, होय का घे
हो बघ, एका उचल. ते का उचल. हा तो पायाखाली बघ.
तो खवळा. शाबास भावेश, पकड.
होय तो बघ.
ये बघ खरीची बघ.
हा खर्ची बाई इथं थांबल्या भावेश, इथं पकड का.
आता त्याच्या वाटणे
इकडे
भेटली, शाबास, टाकून द्यात.
त्याचा हात बराबर आहे तो डायरेक्ट.
हे काय मासं भेट, मासं नव्हतंच मित्रांनो आज, पण आज आता भेटतच साधारण साधारण.
संपले रे मासा मळी बी संपलं. जी काहीच नाही रे आज मला.
चांग मोठा भेटला नाही ना आज मनार का मोठा तराटमळी भेटलो नाही मित्रांनो अजून. गेलो की काय भावेश?
हो तो ते बॅटरी दिसत नको आता लागते किती.
शाबास, भेटलो.
हो का
हा मस्त साईज आहे, टाक पिशवीत. हा अजून दाखवतो जरा, थांब. इकडे मळी दाखवला एक लास्ट भावेशला.
धरलंय कोतलंय
हा बघा.
टाक ह्याच्यात.
शाबास, भेटला मस्तच.
कामाधी कोचूक तरी दे.
<laughs>
मस्त आधी नको. आता मग मस्त
पकडला, मस्त मस्त भावेश, मस्त, शाबास.
मस्त.
मस्त. चल आंघोळ करून घे आता, असं काय ती
ठेवा अंघोळ कर.
भिजव आता रे. तर मित्रांनो हे बघा एवढे मासे भेटले, ते नंतर दाखवतो तुम्हाला वरती गेल्याच्या नंतर. तर मासेमारी थांबली आमची, तर साधारण साधारण कोणाच्या तरी पाठी लागलं होतं, पण आता आम्ही थांबवतोय मासे पकडायचं आणि जातो आता.
तरी भरपूर भेटले आपल्याला ना.
बरेच भेटलेत, नंतर दाखवतो मित्रांनो बाणावरती ओतून. तर इकडे आलोय, मासे दाखवतो तुम्हाला आधी किती पकडले ते. खर्चा जास्त भेटल्या माका वाटतोय ना.
होय
भावेशांनी गंप्यान शोधून शोधून खर्चा पकडल्या तिकडे कडेकडेने.
आणि मळी आता भेटलोय.
मळी पण भेटले आता जरा मस्तपैकी लास्ट लास्ट.
मासा नाही का बरंच गाठलेलो.
तर वाटले नव्हते मासे सापडतील, खालती मासेच दिसत नव्हते, पण नंतर वरती आलो ना तर मस्त मासे सापडले बघा.
हो ना मळी नाही मोठे.
हे बघा,
नाही तांबवसा
तर शेतकं वगैरे पण जास्त नव्हती खालती, नंतर वरती वरती थोडीशी भेटली.
नाही आता.
खवळा बघा कसला आहे, आणि खर्चे आहेत मस्तपैकी, खर्चे आणि शेतकच आहेत जास्त. ही बघा, ही एक खर्ची मोठी आहे इथे, ही एक इथे मोठी आहे, ही पण मस्त आहे. चला ए हाऊस पूर्ण झाली ना मासे पकडूची,
मजा आली.
हा मस्त मजा मजा मजा.
भारी मजा आली ना. तर बारक्याक मासं पकडूच होतं आधी, त्याच्यामुळेच आलेलो आम्ही होतो. पाणी जास्त होता तरी पण मासं भेटला, मस्त मासे भेटले. बघा लास्टला पकडले आपण ना पटापट, ते मळीच होते बघा, हे एवढे मळीच होते. तर मला तर मासे नको आहेत, तीन तिघांना फक्त मासे द्यायचे ते बघा.
तर आम्ही कशी वाटणी माहिती एकदम फास्ट फास्ट करतो आडतीड अशी, एवढी आमची अशी प्रॉपर वाटणी नसते. कुणी पण किती पण घेऊन जावा.
ते खर्चे पळताय बघ व्हाळात.
खर्चा पण भरपूर भेटल्या बघा खर्चा. तर मासे भरतो पटापट पिशवीत. तर जाम माझी आली तरी पण बऱ्याच दिवसानंतर गेलो होतो, पाणी तर जास्तच होतं, पाणी उतरलं पण नव्हतं, सुकती लेट होती, तरी पण गेलो होतो. बारक्याला जायचं होतं, बोलतो मासे पकडूया, दोन चार भेटले तरी मजा तरी करून येऊया. पण मासे मस्त भेटले, दररोज जातो ना तेवढे तर मासे भेटलेच, खर्चा खूप भेटल्या. तर कसं माहिती आहे, थोडा थोडा वेळ इकडे तिकडे झाला ना की मासे चेंज होतात. आता शेतकं जास्त नाही भेटत, तरी पण बरीच भेटली, पण छोटी साईज भेटली. तर आता कल्टी मारूया लगेच मासे पिशवीत भरून. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.